नमस्कार. आज आपण इंद्रजीत भालेराव यांच्या नेनंता गुराखी या कवितेबद्दल बोलणार आहोत. ही एक अशी कविता आहे जी आपल्याला थेट ग्रामीण जीवनात घेऊन जाते आणि एका हरवलेल्या निरागसतेची, एका वेगळ्याच बालपणाची गोष्ट सांगते.
आणि हाच प्रश्न या कवितेचा आत्मा आहे. ज्या वयात मुलं खेळतात, बागडतात, त्या वयात जर खांद्यावर जबाबदारी आली तर काय होतं? शेतात जाणारं बालपण नक्की कसं असतं? चला, हीच गोष्ट आज आपण समजून घेऊया. तर ही गोष्ट सुरू होते कवी इंद्रजीत भालेराव यांच्यापासून. भालेराव हे महाराष्ट्रातील ग्रामीण जीवनातील दुःख आणि वेदना इतक्या अचूकपणे मांडतात की त्यांना शेतकऱ्यांचा आवाज म्हटलं जातं. भालेराव यांच्या कवितेचं एक मोठं वैशिष्ट्य म्हणजे निसर्ग आणि माणसाच्या मनातल्या वेदना यांच्यातलं नातं ते खूप सहजपणे जोडतात. म्हणूनच त्यांची कविता केवळ काही शब्द नसतात, तर तो एक थेट काळजाला भिडणारा अस्सल अनुभव असतो. आता आपण कवितेच्या मूळ गाभ्याकडे येऊया. ही गोष्ट आहे एका लहान मुलाची, ज्याच्या आयुष्यात एकाएकी एक असा बदल घडतो जो त्याचं बालपणच हिरावून घेतो.
आणि इथेच आपल्याला कवितेतला खरा संघर्ष दिसतो. कालपर्यंत जो मुलगा चिखलाची खेळण्यातली जनावरं बनवत होता, आज त्याच्यावर खऱ्याखुऱ्या, मोठ्या आणि अजिबात न ऐकणाऱ्या गुरांच्या कळपाची जबाबदारी येते. एका क्षणात सगळं बदलून जातं.
अर्थातच सुरुवातीला त्याच्या मनात फक्त राग आणि चीड होती. विचार करा, ते कधीही न संपणारं कठीण काम. तो लहानगा जीव वैतागून जायचा. त्याला ते अजिबातच सहन व्हायचं नाही. ही नवी जबाबदारी त्याच्यासाठी शारीरिक आणि भावनिक दोन्ही बाजूंनी खूपच त्रासदायक होती. जनावरं शेतात घुसायची, लोक ओरडायचे आणि हा रडकुंडीला यायचा. आणि त्याची ही अवस्था पाहून त्याची आई त्याला शांत करण्यासाठी जात्यावरच्या ओव्या म्हणायची.
पण गंमत पुढेच आहे. रागातून सुरू झालेलं हे नातं हळूहळू एका पूर्णपणे वेगळ्या आणि सुंदर वळणावर येऊन पोचतं.
त्याचा हा प्रवास पहा. सुरुवातीला तो गुरांना मारायचा, त्यांच्या मागे धावून थकायचा. पण नंतर तोच मुलगा म्हशीच्या पाठीवर बसून फिरण्यातला आनंद शोधू लागला. इतकंच नाही तर भर पावसात गाईच्या पोटाखाली त्याला सुरक्षित वाटू लागलं.
आणि मग एक खूप सुंदर गोष्ट घडते. ज्या जनावरांचा तो सुरुवातीला राग करायचा, त्यांच्यात आणि त्याच्यात एक न बोलताही जपलेलं नातं तयार होतं. त्याचे पाय काट्याकुट्यात चालून टणक झाले होते, पण त्या गुरांनी मात्र त्याला कधीही इजा केली नाही.
आणि हाच प्रवास आपल्याला कवितेच्या सर्वात महत्त्वाच्या आणि काळजाला हात घालणाऱ्या सत्याकडे घेऊन जातो. ते सत्य आहे गरिबीचं वास्तव.
विचार करा, तो मुलगा दिवसभर रानात फिरून थकून भुकेला घरी येतो आणि त्याच्या आईची एकच साधी इच्छा आहे की आपल्या लेकराला पोटभर गरमागरम दूधभात खाऊ घालवावा.
पण वास्तव इतकं कठोर होतं की चारा नसल्यामुळे गायींनी दूध देणंच बंद केलं होतं. घरात दूधच नव्हतं. ज्या गुरांची तो दिवसभर काळजी घ्यायचा त्याच गुरांकडून त्याला दूध मिळू शकत नव्हतं. आणि इथेच कवी एक जबरदस्त तुलना करतात. एकीकडे आहे कृष्ण, ज्याच्याकडे दूध लोण्याची काहीच कमी नाही, आणि दुसरीकडे आहे हा गुराखी मुलगा, ज्याच्या आईला त्याला दूध पाजण्यासाठी शेजारून उसने दूध आणावं लागतं. म्हणजे या मुलासाठी गुराखी असणं हा काही दैवी खेळ नाही, तर ती एक भयंकर गरिबी आहे.
तर मग अ, ह्या सगळ्या भावनिक प्रवासातून शेवटी काय हाती लागतं? या कवितेचा खरा संदेश काय आहे? या कवितेचं सार आहे एका शब्दात, श्रमप्रतिष्ठा. म्हणजे काय, तर प्रामाणिकपणे केलेल्या कष्टाचा सन्मान. काम कोणतंही असो, ते लहान किंवा मोठं नसतं. त्या मुलाच्या संघर्षातून कवी आपल्याला हेच सांगू पाहतात की कामातच खरी प्रतिष्ठा आहे.
आणि हो, ही केवळ एका मुलाची कहाणी नाहीये, ही कहाणी आहे त्या प्रत्येक कष्टकरी माणसाची, ज्याचा संघर्ष, ज्याचं काम अनेकदा आपल्या नजरेआड राहतं, पण तेच आपल्या समाजाचा आधार असतं.
आणि शेवटी ही कविता आपल्या सगळ्यांसमोर एक महत्त्वाचा प्रश्न उभा करते. आपल्या जगण्याला आधार देणाऱ्या या न दिसणाऱ्या श्रमांचा आपण खरंच मनापासून सन्मान करतो का? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?